नमस्कार बैलगाडा प्रेमींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल झालेल्या वनश्री केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे आपला चिमण्या आणि घोटकरांचा छोटा सर्जा. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा पळायला होता. काही कारणामुळे आपल्या बकासूरची सेमीला काल हार झाली, तर मैदानात बकासूर आपल्याला गुलालात दिसला नाही. आता आपण बकासूरचं पुढचं नियोजन नक्की काय आहे आणि कोणत्या मैदानात बकासूर पळताना दिसणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, दहा जूनला स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य असं आमदार केसरीचं ओपनचं मैदान पार पडणार आहे. या मैदानाचे ठिकाण आहे खटाव भुर भुरकडवडी फाटी आणि या मैदानामध्ये प्रवेश फी आहे एक हजार रुपये. या मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्तर हजार, तृतीय क्रमांकाला पन्नास हजार, चतुर्थ क्रमांकाला तीस हजार, पाचव्या क्रमांकाला वीस हजार, सहाव्या क्रमांकाला बारा हजार आणि सातव्या क्रमांकाला आहे दहा हजार असं बक्षिसाचे बक्षीस आहे. या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण श्री गणेश लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे. या मैदानामध्ये सर्व नामांकित नंदी असणार आहेत, पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर या मैदानात पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा या मैदानामध्ये कोणासोबत होणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.